जय भीम. मी पद्माकर कांबळे, Gansatta Newsमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण या विश्र्वशांती बुद्ध विहार उदगीर या ठिकाणी असून आपल्यासोबत शामाताई कांबळे या आहेत. त्या अतिशय सुंदर असं गायन करतात. त्यांच्या आवाजामध्ये आपण बाबासाहेबांचं, बुद्धाचं, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर आधारित एक गीत त्यांच्याकडे आहे. ते गीत आपण ऐकणार आहोत. अतिशय सुरेख आणि खणखणीत अशा आवाजामध्ये त्यांचं आपण गीत आपण ऐकणार आहोत. सर्वांनी लक्ष द्या, आपण त्यांच्याकडे जाऊया. सगळ्यात अगोदर आम्ही Gansatta Newsमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. आज तुम्ही सांगितलं की आज छान तुम्ही गाणं म्हणताय, तर आमच्या सर्व प्रेक्षकांसाठी तुमच्या सुंदर अशा आवाजामध्ये सर्वांना आवडेल अशा पद्धतीचं गाणं तुम्ही त्या ठिकाणी सादर करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर तुम्ही सगळ्यात अगोदर परिचय द्या.
माझं नाव शामाताई मच्छिंद्र कांबळे, प्रॉपर मी उदगीर राहणार फुलेनगर. सात पिढ्याला खाण्या इतकं, सात पिढ्याला खाण्या इतकं कमवून ठेवलंय पाटी. दान भीमाचं घेण्यासाठी, दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. गेली झोपडी आता बांधली तीन ताळाची माडी रे दादा, तीन ताळाची माडी. शिकली सवरली पोर आमची, शिकली सवरली पोर आमची, दारात आली गाडी रे दादा, दारात आली गाडी. केली भीमान नव्या दमान, केली भीमान नव्या दमान, अशी ही किमया मोठी. दान भीमाचं घेण्यासाठी, दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. पाण्यासाठी फिरत होतो ज्याच्या त्याच्या दारी रे दादा, ज्याच्या त्याच्या दारी. माझ्या भीमांनी घालवली ही पाण्याची लाचारी रे दादा, पाण्याची लाचारी. घरात नळ आणि दारात नळ, घरात नळ आणि दारात नळ, त्या नळाला, त्या नळाला, त्या नळाला, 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 त्या नळाला सोन्याची तुटी.
दान भीमाचं घेण्यासाठी, दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. बंगला बांधिलाय, बंगल्यात फोटो बुद्ध भीमाचा छान र दादा, बुद्ध भीमाचा छान. गोविंदा बघ आता मला रे नाही कशाची वान रे दादा, नाही कशाची वान. बुद्ध भीमाला ज्योतिबाला, बुद्ध भीमाला ज्योतिबाला प्रणाम कोटी कोटी. दान भीमाचं घेण्यासाठी, दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी.
तर पहा, अतिशय सुंदर अशा खणखणीत आवाजामध्ये दान भीमाचं घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी अशा प्रकारचं अतिशय प्रभावी आणि आपल्या हृदयाला हेलावून टाकणारं असं गीत या ठिकाणी श्यामा कांबळे यांनी सादर केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हे गीत आवडेल. तर हे गीत तुम्ही जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकडे, मित्रांकडे, सगळ्यांकडे जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवर आमच्या जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.